अशा प्रकारे मतदान केंद्र सजवण्यात आलेलं आहे. अर्थात जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर पडावं, इथे यावं आणि मतदान करावं ही अपेक्षा आहेच आणि आम्ही देखील आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून मतदानाचा आपला हक्क बजावावा. नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी आहे. नाशिकमध्ये भाजपचा माणिकराव कोकाटे यांना एक दणका बसलेला आहे. माणिकराव कोकाटे यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षाशी बंडखोरी करून उमेदवारी अर्ज भरल्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी चंदन पुजाधिकारी यांच्याकडून. चंदन, माणिकराव कोकाटेंवर भाजपची कारवाई.
खरं तर नाशिकची ही जागा जी आहे ती महायुतीचे शिवसेनेचे जे उमेदवार हेमंत गोडसे यांना सोडल्यानंतरच माणिकराव कोकाटे नाराज होते. अनेकदा त्यांनी या ठिकाणी पक्षश्रेष्ठींना या संदर्भात सूचना दिली आणि खरं तर त्यांनी ज्यावेळेला उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळेला देखील त्यांच्यावर कारवाई झाली नाही, कारण पक्षाला अशी अपेक्षा होती की माणिकराव कोकाटे शेवटच्या दिवशी आपला अर्ज जो आहे तो मागे घेतील. मात्र अंतिम आता जे चित्र दिसतंय त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे निवडणूक लढणारच आहेत. त्यांनी पक्षाशी बंडखोरी केली आहे आणि त्यामुळे आज प्रदेश पातळीवरनं माणिकराव कोकाटे यांची भाजपतनं हकालपट्टी करण्यात आलेली आहे. अर्थात असं जरी असलं तरी ही कल्पना माणिकराव कोकाटे यांना होतीच, त्यामुळे माणिकराव कोकाटे आता नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आता या पद्धतीच्या कारवाईमुळे नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरुद्ध समीर भुजबळ विरुद्ध माणिकराव कोकाटे अशी तिरंगी लढत होईल अशी एक शक्यता वर्तवली जाते. निखिला,
नक्कीच, मात्र याचा कोकाटेंच्या या बंडखोरीचा कितपत परिणाम होऊ शकणार आहे चंदन? किती मोठा परिणाम होईल भाजपवर आणि शिवसेनेवर?
खरं तर कोकाटे यांचा एक एक गठी मतदान जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. कोकाटे यांचं नाशिकच्या लोककारणामध्ये, समाजकारणामध्ये मोठं स्थान आहे आणि त्याच्यामुळे कोकाटे मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो भाजप सेनेच्या उमेदवाराला बसवू शकतात याची पूर्वकल्पना युतीला होती आणि त्यामुळेच वरिष्ठ पातळीवरनं त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न देखील झाला. मात्र हे सगळे जे प्रयत्न आहेत असफल ठरल्यानं आता अखेर त्यांच्यावर पक्षानं त्यांची हकालपट्टी करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. निखिला.
नक्कीच, धन्यवाद चंदन. माणिकराव कोकाटे यांच्यावर भाजपनं ही कारवाई केली आहे, मात्र हेमंत गोडसेंना याचा फटका बसू शकतो असंही म्हटलं जातं. मात्र नाशिकमध्ये आता तिरंगी लढत जी आहे ती असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.